मुलांनो, आता वाचूया माधुरी पुरंदरेंचं दुसरं एक पुस्तक, ज्याचं नाव आहे आई. राधाची आई. सगळे म्हणतात राधा अगदी आईसारखी दिसते. राधाला हे खूप आवडतं, कारण आई म्हणजेच मीनाई तिला खूप आवडते. ही राधाची आई बर का. सकाळी राधा उठली की मीनाई हाक मारते, चला माऊताई, दूध प्यायला या, आपण पेपर वाचूया. राधा मीनाईच्या मांडीवर बसून दूध पिते आणि मीनाई तिला पेपर वाचून दाखवते. सकाळी मीनाईची नुसती धावपळ चाललेली असते. घड्याळात बघून राधा म्हणते, मीनाई साडे नऊ, तुला ऑफिसला नाही का जायचं? मीनाई स्वयंपाक करत असली की राधा भुण भुण करते, मीनाई मला काम सांग ना. मग मीनाई तिला चिंगुली पोळी करायला देते. मीनाई साडी नेसली की खूप छान दिसते. ती राधाला म्हणते, राधे जरा नीट निऱ्या कर ग. पण राधा तिच्याकडे नुसती बघतच बसते. मीनाईचा आवाज सुद्धा खूप गोड आहे. तिला तंबोरा देखील वाजवता येतो. ती गाणं म्हणत असली की राधा गुपचूप जवळ बसून ऐकते. मीनाई सांगते, मी छोटी होते ना तुझ्या एवढी, तेव्हा शाळेत नाच केला होता, ये मी तुला शिकवते. मग राधा विचारते, मीनाई मी छान नाच करते का ग तुझ्यासारखा? मीनाईकडे खूप पुस्तकं आहेत. तिनं राधालाही छान छान पुस्तकं आणून दिली आहेत. सुट्टीच्या दिवशी राधा आणि मीनाई दोघी पुस्तकं वाचतात. संध्याकाळी राधा मीनाईबरोबर बाजारात जाते. एक दिवस मीनाईच्या आवडीची भाजी घ्यायची आणि एक दिवस राधाच्या आवडीची, असं त्यांचं ठरलं आहे. पैसे मात्र राधाच देते. किती झाले हो काका, असं विचारायला राधाला खूप आवडतं. राधा खूप आजारी पडली तर मीनाई सुट्टी घेऊन घरी राहते. राधाचं सगळं ऐकते, तिचे लाड करते. मग राधाला लवकर बरं वाटतं. कधी कधी मीनाई आणि राधाचा बाबा एकमेकांशी भांडतात. मीनाई रुसून बसते आणि बाबाशी कट्टी करते. बाबा राधाला म्हणतो, राधे तू समजूत घाल ना ग मीनाईची. राधा म्हणते, मीनाई तू माझी शोनी शोनी आई आहेस की नाही? मग मी तीन म्हटलं की हसायचं बर का. हां, एक दोन तीन म्हणायच्या आतच मीनाईला खुदकन हसू येतं. राधा धा धावत जाऊन तिची पापी घेते आणि म्हणते, शाणी माझी मीनाई ती.